अ, नमस्कार, मी अभिजित साळुंखे. मी त- तन्मय मांडरेकरचा मामा आहे. माझा भाचा अ, तिची प लहान एकंदर जर बघण्या म्हणजे लहानपणी लहानपणापासून तिची जिद्द अशी होती, अभ्यास म्हणजे एकनिष्ठ अभ्यासात एव एवढा ती एकनिष्ठ होता. बाकी त्याला अभ्यासाशिवाय दुसरं कुठं गाव, कुठं हे, कुठं यात्रा असं काय कुठं तो बाहेर असं फिरणं नाही, हे नाही, ते नाही, नुसता अभ्यास होता. आणि परिस्थिती म्हटलं तर एकदम लहान दहा बाय दहाची खोली होती. पाठीमागं मा मागाचं शेड होतं भाड्यानं. तेवढ्या म्हणजे दहा बाय दहाच्या खोलीत पाहुणे येणार, पाहुणे तिथं बोलत असणार, त्याचं ते त्याचा अभ्यास करत असणार. म्हणजे असं एवढ्या म्हणजे असं. आणि मागा एक तर म्हणजे मागाचा एवढा ऐचीत आवाज एवढा येतो आहे, लगेच पार्टिशन लगेच जवळ असते. एवढ्या मागाच्या आवाजामध्ये ते एवढं एकांत एकनिष्ठ राहून अभ्यास केला आहे. खरोखर त्याचं म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे, असं एवढं हे आहे त्याचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परिस्थिती आमचा हे अनिलदा लवकर हे झाल्यामुळं लई परिस्थिती थोडी हे आली होती. त्यामुळे त्याचं शिक्षणाच्या हिशोबानं काय तिकडे इकडं तिकडं जरा इथं होता तरी तो एखादा पैसे कमी न म्हणजे फी भरण्यासाठी पैसे नाही तरी तो आपल्या इथं इचलकरंजीत ते दोन रुपयाला पेन मिळतात ना, असं ते असं शंभर घेऊन ते तो ते माघारी विकत होता तो. म्हणजे एकंदर असं कुठल्या तर गोष्टींना पैसे गोळा करून आपण ते शाळेची हे करू. म्हणजे आता कसं ते आईकडे बी कसं मागणार, ते परिस्थिती आपल्याला माहीत असते. त्यामुळे ते एकंदर असं पाठीमागं असं घरी मला एवढं पैसे पाहिजे, मला गरज आहे आणि मला शिक्षणासाठी पाहिजे असं काय तो कधी हे काय केलाच नाही. तो आपल्या प पद्धतीनं जेवढं ते प्रयत्न करेल, जेवढं म्हणजे घरी न मागता आपण त्या पद्धतीने केला. आणि पुण्यामध्ये जे होता कॉलेजला, कॉलेज हे इंजिनिअरिंग पूर्ण झाला. इंजिनिअरिंग झाल्यानंतर त्याला चांगल्या म्हणजे मोठ्या याचं पॅकेज बी चांगलं आलं, तरी बी त्याची इच्छा होती एम पी एस सी करण्याची. त्यामुळे ते पॅकेज तो काय नाकारला आणि एम पी एस सी स्पर्धा परीक्षेची तयारी केला. आणि सुदैवानं पहिल्या अटेम्प्टमध्येच ते आपले ने हे झाला तो आणि त्यामध्ये राज्यामध्ये दहावा आल आलेला, ओ बी सी विभागात चौथा आलेला. मग दोन हजार चोवीसला परत आणि पर दिलता परीक्षा, त्याच्यामध्ये आता ओ बी सी प्रभागामध्ये पहिला आलेला आहे आणि <clears throat> एम पी एस सी यामध्ये सातवा आलेला आहे, असं आहे. आणि एकंदरीत कष्ट म्हणजे काय आहे त्या पोरग्याला सगळं म्हणजे एकदम असं कष्टातनं गेले गेलेला आहे तो. म्हणजे त्याला कष्ट म्हणजे काय आणि सुख म्हणजे काय त्याला पुरेपूर जाणीव आहे. आपण गेल्यावर काय करायचं काय नाही करायचं सगळं. म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो, एकंदर आम्ही एकदा गेलतो भेटण्यासाठी त्याला, खोली एकच खोली आहे त्यात त्यात खोली म्हणजे पाच ते सहा विद्यार्थी राहत होते. आणि तो फक्त म्हणजे रात्री झोपण्यासाठी तीन तास फक्त तो रूमवर जाणार, नाहीतर सकाळी पहाटेचे पाच ते रात्री एकंदरीत एक वाजेपर्यंत तो ह्याच्यामध्ये असणार, अभ्यास ह्याच्यात लायब्ररीमध्ये. तिथून तो घरी येणार रूमवर. याने अशा म्हणजे एवढ्या बिकट प परिस्थितीवर अभ्यास केला. खरोखर त्याचं कौतुक म्हणजे एकदम म्हणजे काय बोलण्यास शब्द नाही आता मला, एवढं असं हे झालेलं आहे.